नमस्कार प्रेक्षक, C-News Pune Vritta Darshan आपलं स्वागत. Pune Vritta Darshan म्हणजे पुणेरी विचारांचं सामर्थ्यशाली बातमीपत्र गेल्या तीस वर्षापासून आपल्या सेवेत. पुण्यातील सार्वजनिक गणेशोत्सवामध्ये मानाचा चौथा गणपती तुळशीबाग, या तुळशीबागेला एकशे पंचवीस वर्ष पूर्ण झाली. त्यानिमित्तानं वर्षभर कार्यक्रमांची विविध रेलचेल आहे. आजचा दिवस हा महिला त्या ठिकाणी व्यवस्थापन करत असतात आणि आज महिलांचा सन्मानही त्या ठिकाणी केला जातो. आज पाच महिलांचा सन्मान केला गेला आणि तोही ज्येष्ठ साहित्यिक अरुणा ढेरे यांच्या हस्ते. या कार्यक्रमामध्ये खूप वेगळ्या प्रकारच्या महिलांचा सन्मान करण्यात आला, ज्या समाजामध्ये कधीही समाजाच्या समोर प्राधान्याने आलेल्या नव्हत्या, पण त्यांचं कर्तृत्व मात्र समाजात गाजत होतं. जाऊयात आपण तुळशीबाग गणेशोत्सव मंडळात महिला सन्मानाला.
जाणीव आहे की हे जे काही आहे ते माझ्या आईबाबांमुळे आणि आजी आजोबांमुळे आहे. कारण मुक्ताई एक मुक्ताविष्कार हा जो एकपात्री प्रयोग मी करते त्याचं संहिता लेखन माझ्या आईनी केलेलं आहे, डॉक्टर प्रफुल्लता सुरू, आणि दिग्दर्शन माझ्या वडिलांनी केलं आहे, डॉक्टर प्रशांत सुरू. तुम्ही म्हणालात तसं आजी आजोबांमुळे, चारही आजी आजोबा माझे प्राध्यापक शिक्षकी पेशातले, त्यामुळे पद्माकर पुरंदरे, मीना पुरंदरे, प्राध्यापक अनंत सुरू आणि श्यामला सुरू.
नाव सांगा, त्यांचं कॉलेज कुठलं?
वाडिया कॉलेज, माझे आजोबा वाडिया कॉलेजचे प्रिन्सिपल म्हणून रिटायर झाले आणि Padmakar Purandare sir S N D टीला एज्युकेशन फॅकल्टीचे डीन म्हणून रिटायर झाले. त्यामुळे शिक्षकी वातावरण घरात होतं, त्यामुळे वैद्यकीय किंवा ते सगळं पण आईबाबांमुळेच शक्य झालं.
मूळची सोलापूरची आहे. सोलापूर अ, हून मी पुण्यात आले. अ, पुण्याचं खूप आकर्षण होतं. प- पंचवीस वर्षापूर्वी मी पुण्यात आले आणि जर्नलिझम करायचं, घरी कोणतीही पार्श्वभूमी नव्हती की माहितीच नव्हतं की जर्नलिझम काय प्रकार आहे. आणि पहिल्यांदाच समजलं की असं काहीतरी क्षेत्र असतं आणि त्यामुळे संघर्ष करून पुण्यात आले. पण पुण्यात काम करताना एक लक्षात आलं की आधी रुजायला खूप मोठं अ, हे लागतं, म्हणजे गट्स लागतात ज्याला म्हणतो. तर ते रुजायला जे गट्स लागतात तेच मला कामातून दाखवायला अ, लागले. आणि त्यातूनच मी महाराष्ट्र टाइम्समध्ये काम करत असताना मला गुन्हेगारी क्षेत्रात काम करायला मिळालं. गुन्हेगारी क्षेत्रात म्हणजे गुन्हेगारी बातमीदारी, म्हणजे आम्ही बीट म्हणतो त्यामुळं क्राईम बीट, त्याच्यात काम करायला मिळालं.
बातमीदारी करायला
आणि त्याच्यात बरेच वर्ष काम करताना एक लक्षात आलं की अ, पांढरपेशापेक्षा ते गुन्हेगार जास्त प-, अ, अ, प्रामाणिक असतात असं वाटायला लागलं.
नाही, जवळ तुमच्या जवळ तोंडावर.
हां, सो इतकी मोठी मंडळी त्यासमोर मला मी खरंच मी अ, खूप लहान आहे यांच्यासमोर, मला अजून खूप काही मोठं व्हायचं आहे. एवढंच मी सांगेन की अ, पहिल्यांदा मी सगळ्या नवरे लोकांचं किंवा पुरुषांचं पहिलं अभिनंदन करेन, कारण का तर त्यांचा सपोर्ट असल्याशिवाय हे होऊ शकत नाही. जसं बाई घरात असल्याशिवाय, तिच्या सपोर्टशिवाय संसार पूर्ण होऊ शकत नाही, काही गोष्टी अडतात. तसं पुरुषांच्या सपोर्टशिवाय बाईची प्रगती होऊ शकत नाही. फक्त ह्यातनं महत्त्वाची गोष्ट अशी आहे की बायकांनी इक्वली पुढाकार घ्यायला पाहिजे. आज कुठलंही घर खरेदी असो, आर्थिक प्रपंचना काहीही असो, बायकांनी जर स्वतःहून पुरुषांच्या बरोबरीने ते प्रॉब्लेम समजून घेतले आणि त्याच्यासाठी तरतूद जर केली तर त्याच्यासारखं.
तर तुळशीबागेत एक चक्कर मारल्याशिवाय त्या जात नाहीत. इव्हन इंदिरा गांधी, नितीन कदम, नितीन पंडित, नमस्ते. कुठलाही आविर्भाव नसतो, अहमिका नसते, चालतो आणि जगातनं लोक येतात. साधारणपणे मागच्या वर्षी जे इथले फुटफॉल पाहिला फुटफॉल झाला आणि तो सव्वा कोटीपर्यंत जाईल अशी अपेक्षा आहे. जय गणेश. काय नातं आहे हे सांगायचा मी माझ्या शब्दांमध्ये प्रयत्न करणार आहे. त्या साक्षात सरस्वती आहे आणि अनेक वेळा आल्यात. अरुणाताईंचे वडील डॉक्टर राचिन ढेरे, ज्येष्ठ शास्त्रज्ञ, मूर्तितज्ञ, अभ्यासक, देवींवरचा अभ्यास असणारे लेखक, सर्वांगाने विकसित झालेल्या कुटुंबामध्ये त्यांचा जन्म झाला. डेकोरेशन जगात गाजली. त्यांच्याकडे त्यांचं येणं जाणं असायचं. त्यामुळे शाडू माती कालवण्याचा अनेक माणसाचं मोठेपण किंवा प्रवृत्ती जी असते किंवा अटॅचमेंट, त्यांना फोन केला.